सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुसरा श्रावणी सोमवारनिमित्त ओतूर तालुका जुन्नर जिल्हा पुणे मांडवी नदी किनारी वसलेले समृद्ध प्राचीन नगर आणि स्वयंभू शिवलिंगाच्या कपर्दिकेश्वर मंदिरामध्ये तांदळाच्या कलात्मक पिंडी भाविकांच्या आकर्षणाचा भाग ठरतात. भाविक येथे चैतन्य महाराज समाधी व कपर्दिकेश्वर यांचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. दुसऱ्या श्रावणी सोमवारी भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी आले होते. कपर्दिकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या नियोजनबद्ध सोयींमुळे भाविकांनी आनंदाने दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातून संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी येत असतात. त्याचप्रमाणे विविध वस्तूंची दुकाने, पाळणे लावण्यासाठी देखील दुकानदार वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात. अशा प्रकारे श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी कपर्दिकेश्वर यात्रा उत्सव भाविकांच्या भक्तिमय वातावरणात आनंदात संपन्न होत असतो.
शंकर खर्डे, कोलार भगवती, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथून आलेलो आहे आणि ह्या मंदिरात किंवा परिसरात पाहून मला अतिशय आनंद वाटतो आणि परिस्थितीसुद्धा इथं एकदम व्यवस्थित आहे.
मुलीला सांगितलं मला हा इकडे यायचंच आहे कपिलेश्वरला, बघूया कशी तांदळाच्या या पिंडी कशा तयार होतात. त्या निमित्ताने तरी आम्हाला इथलचं दर्शन घडले या पिंडीचं. खूपच छान वाटलं, वातावरण छानच वाटलं आणि मला असं जरा समाधान वाटल्यासारखं वाटतं.
तुम्हाला कसं वाटलं वातावरण?
म्हणजे प्रत्येक म्हणजे माणसाला की तुम्ही शांतपणे पाया पडून देतात, असं ढकलाढकली करत नाही, हे खूप छान आहे. आणि व्यवस्थित आम्हाला दर्शन झालं. हे काय काय लोक सांगत होते आमच्या इथे खूप गर्दी आहे, हे आहे, ते गर्दी असून सुद्धा पण प्रत्येक माणसाला इथे दर्शन भेटतं, हेच खूप भाग्याचं लक्षण आहे आमचं.
नाव श्वेता अविनाश पन्हाळे. आम्ही लहानपणापासून इथे राहतो ओतूरला. इथे जुन्नर तालुका येतो, पुणे जिल्हा येतो आणि इथे खूप नामांकित मंदिर आहे कपिलेश्वर. इच्छा पूर्ण होते आणि अ, च- चैतन्य महाराजांची समाधी आहे आणि खूप मोठा उत्सव होतो इथे. पाच सोमवारचं वन सोमवारची यात्रा भरते. तर खूप अ, छान अ, पाळणे आहेत इथे. पुन्हा खूप छान छान खेळणी भेटतात. खूप इथे अ, लांबून येतात लोक. इथे भाविक भक्तांना खूप छान छान वाटतं.
प्रयागराज से आया हूँ और हर साल आता हूँ।
कितने साल से आप यहाँ आ रहे?
तीस साल से आ रहे हैं, तीस साल से।
तीस साल से आ रहा है. कितना किलोमीटर है यहाँ से आपका?
यहाँ से कम से कम पंद्रह सौ किलोमीटर है।
पंद्रह सौ किलोमीटर आके आप यहाँ दुकान लगा रहे हैं, अच्छा लग रहा है आपको?
अच्छा लगा, हर साल अच्छा लगता है।